पार्टीला ओम, आदर्श हे जे बच्चे कंपनी आहेत त्यांनी इथं कणसं लावण्या अशी आकटी तयार केलेली आहे आणि त्याच्यात हे कणसं भाजणं सुरू आहे. समोर ओम कणसं चोळतोय. चोळ रे ओम, कणीस चांगलं पोळत आहे. काय नाही होत, पोळत नाही. पोळलं तरी चोळावं लागत असतं तसंच.
बघ रे बाबा, हाताला पोळ पोळलं, चोळू नको थोडं.
धूर, हार आणि कणस आणि त्या कणसामधून पडलेले हे कवळे कवळे दाणे.
बापू धरा.
नाही खातो मी, खा खा.
खायचं ना तुम्हाला तेच लावायचं काय?
लय दूर झाला.
ए, आद्या धर. ए, आदर्श धर.
काय झालं? चोळा चोळा चोळा, कणस चोळा. ओम राजे, पोळत आहे काय लय? पोळत आहे, पोळतच असतं. नवीन नवीन पहिली पार्टी ना, दोन चार झाल्यावर मग नसतं पोळत. ही बघ बरं समृद्धी कशी बारकी चुळी ती. हातावर चोळावं लागतं, पोत्यावर नाही.
ना हो, ते टोचतंय लई.
टोचतंय ते पटकन. गरम गरम आहे तोपर्यंत चोळावं लागतं, नाहीतर मग पुन्हा त्याला दाणे पडत नाही. काय ते आदर्श एकटा तिकडून नुसता आयता बसून खातोय. चोळू लागणार आहे त्याला.
पप्पा.
त्यांना लावलंय त्याचं, त्याला नाही येतं का बस तुम्ही.
दे मला थोडासा.
मला टोचतं, मी येतो.
ते करपले.
करपलं, ते करपलं.
बोला ना, हो ना, लावून गेला तिकडं.
फिरवा ना गोल गोल, लय करपले तुम्ही. गरवा मा.
भाजा भाजा, पटपट भाजा.
हा, भाजा भाजा.
आता निबार व्हायला लागला हुरडा जरा. ही हुरडाची ज्वारी.
जवारे आहेत, पण आता हुरडा खायचा नाद कुणालाच नाही. त्यासाठी आवड असली पाहिजे.
किती वाजले दादा, किती वाजले?
चटणी आहे का चटणी?
चटणी आहे.
आहे चटणी, दही?
दही पण आहे.
बर बर.
हा हा.
हां, दे थोडंसं.
ओमला दे आता, ओमला.
तुझे कवळे हातात तुला काय जमायचं नाही.